आई वडिलांनी मिळून एका नऊ वर्षांच्या चिमुकलीचा जीव घेतल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या दोघांनी असं का केलं हा प्रश्न सर्वांना पडला आहे. एका नऊ वर्षांच्या चिमुकलीला तिच्या सावत्र आई वडिलांनी बेदम मारहाण करून तिचा जीव घेतल्याची भयंकर घटना उत्तर प्रदेशातील कानपूर येथे घडली. इतकंच नाही तर तिचा जीव घेतल्यानंतर या दोघांनी तिला घरातच वाळवलेल्या गवतात लपवून ठेवले. रक्ताने माखलेला चिमुकलीचा मृतदेह पाहून सारेच हादरून गेले. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मुलीची सावत्र आई आणि वडिलांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. परिसरातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार ही मुलगी बेपत्ता होती. कुटुंबीय तिचा आसपासच्या परिसरात शोध घेत होते, तेव्हा कोणाला तरी कळालं की ही चिमुकली घरातच गवताखाली आहे. परिसरातील लोकांनी जाऊन पाहिले असता मुलगी रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्धावस्थेत सापडली. सर्वांना असं वाटलं की तिचा मृत्यू झाला आहे, मात्र ती जिवंत होती. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. मुलीची सावत्र आई फरजानानेच तिला मारहाण केली असं शेजाऱ्यांनी सांगितलं. लोकांची गर्दी जमल्यानंतर वडील अनिशने मुलीला छतावरून खाली आणलं. मुलीला गच्चीवर वाळवलेल्या गवतात लपवण्यात आलं होतं. वडील अनिशने मुलीला गच्चीवरून खाली आणत असताना तिला जिन्यात आपटलं. चिमुकलीला तात्काळ सीएससी मध्ये पाठवण्यात आलं. तिथून तिला रात्री उशिरा हॅलेट हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं, पण तिथे चिमुकलीचा मृत्यू झाला. अनिशचे आधी मीरा नावाच्या महिलेशी लग्न झाले होते. मीराला चार मुलं होती. मीराच्या मृत्यूनंतर अनिशने बिहारमध्ये राहणाऱ्या फरजानासोबत लग्न केलं. तिलाही एक मुलगी झाली. सावत्र आई फरजाना ही अनेकदा मुलीला मारहाण करत असे, तर अनिशने कधीही तिला अडवले नाही असे ग्रामस्थ सांगतात. या प्रकरणाबाबत डीसीपी विजय धुल यांनी सांगितले की मुलीचे वडील अनिश आणि तिची सावत्र आई फरजाना यांना ताब्यात घेण्यात आले आहे. दोघांची चौकशी सुरू आहे, तर मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.